हिवाळ्यात केस गळती शंभर टक्के थांबविण्यासाठी या सात गोष्टी अवश्य टाळा. एकही केस तुटणार नाही, केस होतील घनदाट. हिवाळ्यात केस गळण्याची समस्या खूपच सामान्य आहे. अनेक वेळा ही समस्या आणखी वाढते. हिवाळ्यात स्किन केअरप्रमाणे केसांची काळजी घेणे सुद्धा महत्त्वाचे आहे. हिवाळ्यात केस कोरडे अधिक होतात, तसेच कोंड्याची समस्यासुद्धा वाढते. त्यामुळे हिवाळ्यात केसांची विशेष काळजी घेतली पाहिजे. आता हिवाळ्यात केस का गळतात? तर थंडीमुळे त्वचेतील आर्द्रता शोषली जाते, तसेच बाहेरच्या कोरड्या हवेमुळे टाळूतील सर्व ओलावासुद्धा सुकतो. यामुळे डिहायड्रेशन होते. कोरडे केस आणि कोरडी टाळू या दोन्हींमुळे केस तुटणे, पातळ होणे आणि गळणे या समस्या उद्भवू शकतात. कोरड्या स्कॅल्पमुळे कोंडा होतो आणि डोक्यातील कोंड्यामुळे केस गळण्याचे प्रमाण वाढते. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या सात चुका आहेत त्या टाळल्यामुळे आपण आपल्या केसांची योग्य प्रकारे काळजी घेऊ शकतो. नंबर एक, जास्त धुवू नका. तुमचे केस जास्त धुतल्याने त्यांचे पोषण करणारे नैसर्गिक तेल निघून जाते. हिवाळ्यात तेलाची खूप गरज असते. शक्य असेल तेवढे केस धुण्याच्या मधील अंतर काळ वाढविण्याचा विचार करा. ड्राय शॅम्पूचा वापर करू शकता. नंबर दोन, केसांना तेल न लावणे. बरेच लोक केसांना तेल लावणे टाळतात. हे अजिबात करू नका. तापमानात घट आणि आर्द्रता कमी झाल्यामुळे केसांमधून आवश्यक ओलावा निघून जाऊ शकतो. त्यामुळे केस कोरडे, कमकुवत होतात आणि तुटणे सुरू होते. अशा परिस्थितीत केसांमध्ये आवश्यक आर्द्रता राखण्यासाठी आठवड्यातून दोनदा गरम तेलाने मसाज करा. नंबर तीन, शॅम्पू पाण्यात डायल्यूट न करणे. केसांना शॅम्पू करण्यापूर्वी नेहमी पाण्यात डायल्यूट करूनच वापरा. यासाठी एक भाग शॅम्पूमध्ये तीन भाग पाणी मिसळून केस धुवा. असे केल्याने केसांवर शॅम्पू कमी वापरला जातो, टाळू हायड्रेट राहते, त्यामुळे केस कमी कोरडे होतात आणि हे केसांवर जेंटल पद्धतीने काम करून केस पूर्णपणे स्वच्छ करण्यास मदत करते. नंबर चार, गरम पाण्याने केस धुणे. हिवाळ्यात बहुतेक लोक केस धुण्यासाठी खूप गरम पाण्याचा वापर करतात. असं केल्याने केसांचे नुकसान होऊ शकते. केस नेहमी थंड पाण्यानेच धुवावेत. पाच, ड्रायरचा अतिवापर. केसांवर ड्रायरचा अतिवापर केल्याने तुमचे केस जळू शकतात. यामुळे केस खराब होतात. अशा परिस्थितीत केसांवर ड्रायरचा वापर कमीत कमी करावा. नंबर सहा, मास्क न लावणे. तुमच्या त्वचेप्रमाणेच केसांचे आरोग्यही चांगले ठेवण्यासाठी त्यावर आठवड्यातून एकदा हेअर मास्क लावावा. असे केल्याने टाळूचे आरोग्य चांगले राहते आणि केसांची मुळे मजबूत होतात. केस कमी कमकुवत होतात आणि मधूनच तुटतात. तसेच केसांचा गुंता जास्त होऊन तुटू लागतात. नंबर सात, हीट स्टायलिंग टाळा. हिवाळ्यात केस गळतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी हीट स्टायलिंग टाळलं पाहिजे. केस हवेतच कोरडे होऊ देणे चांगले असते. जेव्हा केस कोरडे होतात तेव्हा केस ओलावा गमावतात, त्यामुळे त्यांच्या तुटण्याचा धोका वाढतो. हीटशिवाय कोरडे केल्याने केस निरोगी आणि चमकदार राहतात. हीट स्टाईल समस्या वाढवते.
नंबर आठ, ओले केस घेऊन बाहेर जाऊ नका. कोरड्या केसांपेक्षा ओल्या केसांना जास्त नुकसान होते. हिवाळ्यात बाहेर फिरताना ओलसरपणामुळे केस फ्रिजी होतात आणि तुटतात. ओल्या केसांनी बाहेर जाण्यापेक्षा ब्लो ड्रायरने केस सुकवणे चांगले असते. ब्लोअरची लो हीट सेटिंग निवडा. नऊ, केसांना हायड्रेट ठेवा. हिवाळ्यात हेअर केअरसाठी ओलावा टिकून ठेवणे महत्त्वाचे आहे. ओलावा पुनर्संचयित करण्यासाठी आठवड्यातून एकदा लिव्ह इन कंडिशनर वापरा. याचा वापर केल्याने त्यांना सुरक्षित ठेवण्यास मदत होईल. नंबर नऊ, सकस आहार घ्या. आहारात आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजे आणि इतर पोषक घटकांच्या कमतरतेमुळे केस गळू शकतात. व्हिटॅमिन ए आणि ई टाळूमध्ये हेल्दी सेबम उत्पादनास प्रोत्साहन देतात. हे केसांच्या कूपांमध्ये रक्तप्रवाह वाढवतात. व्हिटॅमिन बी केसांचे आरोग्य राखण्यास मदत करते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये सकस आहार घ्या, व्हिटॅमिनयुक्त आहार तुम्ही घ्या. हिवाळ्यात पुरेशा प्रमाणात प्रथिने आणि भाज्यांचं सेवनसुद्धा केलं पाहिजे. तर अशा प्रकारे हिवाळ्यामध्ये आपल्या केसांची काळजी घ्या आणि आपले केस निरोगी ठेवा. धन्यवाद.